भरत गोगावले भलतेच गोंगावले रायगडच्या महाडात तुफान राडा शिंदे व ठाकरे गटाचे कार्यकर्ते भिडले कार्यकर्त्यांना आवडता पोलिसांची दमछाक प्रसार माध्यमांच्या पत्रकारांशी प्रतिक्रिया देताना बाळासाहेबांच्या भावना व्यक्त करण्यासाठी तुला वर जावे लागेल असे भाष्य केल्याने याबाबत ठिकठिकाणी थीक आमदार भरत गोगावले यांचा निषेध व्यक्त केला होता महाडमध्ये सुद्धा आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी निषेध रॅलीचे आयोजन केले होते मात्र हा निषेध शिंदे गटाच्या जिवारी लागल्याने शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी रोखला यावरून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दोन्ही गटाने एकमेकांच्या अंगावर जाऊन जोरदार राडा केला याबाबत सिद्धेश्वर वार्ता न्यूजचे कार्यकारी संपादक योगेश भांबरे यांचा हा ग्राउंड रिपोर्ट गोगले ज्या पद्धतीने महाडू कोल्हापूर तालुक्यामध्ये काम करतायत पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये काम करतायत आणि त्यांना खूपसूर काही लोकांना उठलंय आणि त्याच्यामुळे त्यांनी एखादं वक्तव्य करायचं आणि त्याचा विपर्यच करायचा ही गेले महिना दोन महिन्यामध्ये पद्धत झालेली आहे आणि त्याला निषेध करण्यासाठी काय आहे एखादी वाक्य माणूस बोलतो त्याला विपर्यच करायचा आणि लोक समोर आणायचं या पद्धतीचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे शिवसैनिक इथं जमलेला आहोत अशाच पद्धतीच्या कृती जर विरोधकांकडून होतील त्याला मात्र आम्ही दशाच उत्तर देणार आहोत मुळामध्ये शेट्टी आमदार साहेबांनी जी विकास कामं आणलेली आहेत त्यांचे मुद्दे खोडायला विरोधकांकडे मुद्दे राहिलेले नाही आणि त्याच्यामुळे कुठली तरी गोष्ट उचलायची आणि त्याचा विपर्यास्त करायचा या हे यामुळे खपलं जाणार नाही खपून घेतलं जाणार नाही त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला तुमच्या माध्यमातून सर्वांना एक विनंती करतोय की ही आम्ही शांततेच्या मार्गाने ही निषेध करतो आहे पण जर का तुम्ही ज्या पद्धतीने उत्तर द्याल ज्या पद्धतीने याल जा त्याच्यापेक्षा जास्त कडक उत्तर आमच्या शिवसैनिकांचं असेल कारण बाळासाहेबांच्या विचारांचे आम्ही सैनिक आहोत बाळासाहेबांच्या विचारांचे सैनिक असल्यामुळे बाळासाहेबांची शिकवणूक आहे त्याच पद्धतीने याच्यामुळे उत्तर दिलं जाईल जय जय महाराज